राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना आज भुवैकुंड पंढरी नगरीत श्री संत नामदेव महाराज पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले ज्या घरात संत नामदेव महाराज यांचा निवास होता त्याच ठिकाणी केशवराज यांच्या साक्षीने राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना आज संत शिरोमणी नामदेव महाराज पुरस्काराने सन्मानित करण्यात आले नामदेव महाराजांचे सोळावे सतरावे आणि अठराव्या वंशजांकडून हा घरगुती पुरस्कार सोहळा संपन्न झाला असून संत नामदेव महाराजांचे शेकडो अनुयायी आणि वारकरी या सोहळ्यासाठी जमले होते भक्त शिरोमणी श्री संत नामदेवांचे सोळावे वंशज केशव महाराज माधव महाराज कृष्णदास महाराज मुकुंद महाराज हे असून निवृत्ती महाराज महाराज एकनाथ महाराज विठ्ठल महाराज आणि महाराज हे सतरावे वंशज या सोहळ्यात सहभागी होते विशेष म्हणजे संत नामदेवरायांचे अठरावे वंशज वैष्णव महाराज हे देखील या कार्यक्रमात उपस्थित होते संत नामदेव महाराज यांच्या तीन पिढ्यांकडून उपमुख्यमंत्र्यांचा हा सन्मान करण्यात आला या निमित्ताने संपूर्ण नामदेवांचा वाडा फुलांनी सजविण्यात आला होता ज्या विठ्ठल मूर्तीला संत नामदेव महाराज रोज जेवण दिल्याशिवाय स्वतः भोजन करत नव्हते त्याच केशवराज मूर्तीसमोर हा सत्कार सोहळा संपन्न झाला यावेळी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार अभिजित पाटील आणि भाजपाचे आमदार समाधान अवताडे हेही उपस्थित होते यावेळी बोलताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की शेवटच्या श्वासापर्यंत हा एकनाथ जनता जनार्दनाची सेवा करीन बाबा शिंदे यांचे संपूर्ण भाषण श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की जय नामदेव महाराज की जय संत नामदेव महाराज संत जनाबाई यांच्या सहाशे पंच्याहत्तरव्या समाधी सोहळ्यानिमित्त आयोजित भक्त शिरोमणी संत नामदेव महाराज पुरस्कार सोहळ्यासाठी उपस्थित गुरुवर्य चैतन्य महाराज देगलूरकर देगलूरकर निवृत्ती महाराज नामदास आणि इतर सर्व त्यांचे वंशज राणा महाराज वास्कर माणिक मोरे महाराज प्रसाद महाराज अमळनेरकर राशीनकर महाराज भैयासाहेब पाटील गुरमुंडेकर महाराज शिरवळकर महाराज अक्षय महाराज ज्ञानेश्वर महाराज नामदास आमदार समाधान अवतळेजी आमदार अभिजित आबा पाटील शाजीबापू पाटील जयवंत जगताप महेश नाना सर्व उपस्थित संत परंपरेतले आणि कोणाचं नाव राहिलं आहे पुष्कर हां पुष्कर महाराज चौरे महाराज आणि नाही आता ज्यांनी दिलं नावं त्यांची जबाबदारी आहे माझी नाही त्यामुळे <laughs> सर्व संत परंपरा वारकरी संप्रदाय आणि माझ्या लाडक्या बहिणी पण आहेत लाडके भाऊ आहेत लाडके वारकरी आहेत या सगळ्यांचं मी सगळ्यांनाच मनापासून वंदन करतो आणि संत शिरोमणी नामदेव महाराजांना मनोभावे मे साष्टांग दंडवत घालतो सर्व साधू संत संत वंशज संत समाधा समाधी प्रमुख विश्वस्त फळ प्रमुख मान्यवर कीर्तनकार प्रवचनकार मगाशी मला आपले महाराज कीर्तनकार निवृत्ती महाराजांनी सांगितलं पाच तास मला यायला उशीर झाला त्याबद्दल दिलगिरी देखील व्यक्त करतो पावसाचे दिवस आहेत आणि कुठं कुठं कधी कधी परत फिरवायला लागतं परंतु पांडुरंगाच्या कृपेने नामदेव महाराजांची कृपा झाली तुमचं दर्शन घ्यायचा योग होता तो मला साध्य झाला आणि त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो देखील अनेक वेळा मी पंढरपूरला येऊन गेलो पण आज मात्र मी तुमचा पुरस्कार आणि हे सगळं वातावरण बघून अगदी मन भरून गेलो होतं आणि खऱ्या अर्थाने एक वेगळी अनुभूती एक वेगळा अनुभव कार्यक्रम तर अनेक होतात माझ्या सामाजिक आणि राजकीय जीवनामध्ये अनेक कार्यक्रम अनेक सत्कार झाले परंतु आजचा हा सत्कार आपण पाहतोय की नामदेव महाराजाच्या जन्मस्थानी या ठिकाणी हा पुरस्कार होतो हे सगळ्यात मोठी गोष्ट आहे आणि इथं संत नामदेव महाराजांचं संत जनाबाईचं संत ज्ञानेश्वर महाराजांचं अनेकांचं वास्तव्य राहिलेलं आणि मग मला मगाशी निवृत्ती महाराजांनी सांगितलं खुद्द पा पांडुरंग इथं झाडलोट करायला ते किती मोठं भाग्य आहे आणि म्हणून हे स्थान जे आहे वारकऱ्यांचं चालतं बोलतं विद्यापीठ आहे आणि म्हणून हा सत्कार सगळ्यात महत्त्वाचा आहे आणि हा नामदेव महाराज पुरस्कार आपण मला देताय खऱ्या अर्थाने हा क्षण अतिशय कृतार्थ होण्याचा आहे आणि आपल्यासमोर नतमस्तक होण्याचा आहे नामदेव महाराजांच्या सहाशे पंच्याहत्तरव्या संजीवन समाधी सोहळ्यानिमित्त हा कार्यक्रम होतो आहे काल कालदेखील राज्याचे मुख्यमंत्री देखील इथे येऊन गेले पंढरपुरामध्ये आणि यावेळेस देखील आपण पंढरपूरची आषाढी पूजा देखील सगळ्यांनी मिळून केली आणि सर्व तमाम लाखो वारकरी या ठिकाणी याच्यात सहभागी झाले हा सगळ्यात एक आनंदाचा सोहळा होतो आणि मग राज्यातलेच नाही देशभरातले लोक पांडुरंगाच्या दर्शनाला वारीला येतात आणि म्हणून हा वारकरी खऱ्या अर्थाने एक नेहमी मी सांगत असतो एक बळीराजा म्हणजे शेतकरी कुठेही गेलो तरी शेतकरी आणि वारकरी याच्या जीवनामध्ये सुखाचे समृद्धीचे आनंदाचे चांगले दिवस येऊ दे अशी भावना मी परमेश्वराकडे व्यक्त करत असतो आणि म्हणून आज या पुरस्काराला मी पात्र आहे की मा नाही माहीत नाही परंतु हा पुरस्कार आपण मला दिलात खरं म्हणजे माझ्यासारखा भाग्यवान मीच आहे असं मला वाटतं आणि स्वतःच्याच भाग्याचा हेवा करणारा हा क्षण या ठिकाणी आज तुमच्या सर्व लोकांच्यामुळे मला प्राप्त झालेला आहे हा पुरस्कार हे माझं वैयक्तिक यश नाही तुम्ही अनेक सगळं कामं वाचून दाखवली काय काय केलं ते म्हणाले कधीकधी आपण सगळ्या गोष्टी सांगत असतात की एकनाथ शिंदेने हे केलं ते केलं माझं कर्तव्य म्हणून मी ते करत असतो जी जबाबदारी मिळाली त्या जबाबदारीचं सोनं करणं हे प्रत्येक कार्यकर्त्याचं आणि प्रत्येक समाजसेवकाचं काम असतं आणि म्हणून मला काय मिळालं यापेक्षा मी समाजाला काय देणं लागतो ही भावना ठेवून आपण काम केलं पाहिजे आणि म्हणून हा पुरस्कार माझा वैयक्तिक नाही हा माझ्या सर्व सहकाऱ्यांचा पुरस्कार आहे हा सर्व सहकाऱ्यांचं यश आहे त्यांचा सन्मान आहे असं मी या ठिकाणी म्हणतो आणि माझ्यावर जीवापाड प्रेम करणाऱ्या माझ्या लाडक्या बहिणींचा आहे लाडक्या भावांचा आहे लाडक्या वारकऱ्यांचा आहे लाडक्या शेतकऱ्यांचा आहे आणि म्हणून मी आणि त्याचबरोबर जनतेसाठी केलेल्या प्रामाणिक कार्याचा सेवेचा हा पुरस्कार आहे आणि म्हणून मी आपल्याला मनापासून धन्यवाद देतो आणि या राज्यातील सर्वसामान्य जनतेच्या वतीने हा पुरस्कार मी स्वीकारतो स्वीकारलेला आहे नम्रपणे आणि म्हणून मला जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या नावाने देखील देऊ इथं पुरस्कार मिळाला आज हा सन्मान इथं आज प्राप्त होतो आहे हा पुरस्कार कोणत्याही पदापेक्षा सगळ्यात मोठा पुरस्कार असं मी या ठिकाणी मानतो आणि मी त्यासाठी संत महात्म्यांचं वारकरी बंधूंचे किती आभार मानले तरी ते पुरेसे होणार नाहीत ते कमीच पडतील आणि म्हणून आपल्यासारख्या संत सज्जनांनी आणि लाखो वारकऱ्यांनी मला दिलेला हा पुरस्कार रूपी आशीर्वाद आहे असं मी मानतो आणि म्हणून मी एक साधा कार्यकर्ता आहे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री मी मुख्यमंत्री असताना देखील कार्यकर्ता म्हणून काम केलं आपल्याला सगळ्यांना ज्ञात आहे उपमुख्यमंत्री म्हणून मी देवा आता काम करतोय कार्यकर्ता म्हणून मग काम करतोय मी आपल्याला माहीत आहे अरे बाबा सी एम म्हणजे लोक म्हणायचे चीफ मिनिस्टर मी म्हणायचो सी एम म्हणजे कॉमन मॅन सर्वसामान्य माणूस आता मी डी सी एम आहे देवेंद्रजी आमचे मुख्यमंत्री आहेत त्यांची टीम आणि आम्ही सगळं टीम बनून काम करतो आहे राज्याला पुढे न्यायचं आहे आता डी सी एम आहे आता मी म्हणतो डेडिकेटेड टू कॉमन मॅन wow. सर्वसामान्य माणसाची नाळ आपली जुळता तुटता कामाने शेवटी सर्वसामान्य माणूस हा आपला केंद्रबिंदू आहे आणि त्याच्यासाठीच आपल्याला खपायचं आहे त्याच्यासाठीच आपल्याला जगायचं आहे आणि म्हणून सर्वसामान्यांचं सरकार म्हणून आपण अडीच वर्षात खूप कामं केली ती वाचता येणार नाही मोजता येणार नाही त्यानंतर आमची दुसरी इनिंग सुरू झालेली आहे ती देखील त्याच वेगाने आम्ही पुढे नेतो आहे आणि म्हणून खऱ्या अर्थाने जनतेची सेवा हे विठ्ठलाचंच स्वरूप आहे आणि म्हणून जनता जनार्दनाच्या स्वरूपात विठ्ठलाचंच दर्शन होत असतं आणि जनता जनार्दनाची सेवा ही विठ्ठलाची सेवा आहे असं मी मानतो आणि म्हणून आमचे नेहमी बाळासाहेब दिगेसाहेब सांगायचे की संत सेवा मनुष्य सेवा हीच ईश्वर सेवा आहे अडल्या नडल्याला मदत करणं हीच ईश्वर सेवा आहे आणि म्हणूनच ते करत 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 मार्गक्रमण करत आपण इथपर्यंत पोचलो संत ज्ञानेश्वर आणि संत नामदेव हे समकालीन होते त्या दोघांमधील स्नेहभाव फार विलक्षण होता मग अशी अनेक लोकांनी सांगितलं संत ज्ञानेश्वरांनी संजीवन समाधी घेतल्यानंतर आपलं आक्रंदन व्यक्त करताना संत नामदेव म्हणतात नामा म्हणे आता लोपला दिन कर बाप ज्ञानेश्वर समाधीस्त असं ते नातं होतं जिवाळ्याचं नातं होतं अशा संत महात्म्यांचा विचार माझ्यासाठी नेहमीच मार्गदर्शक राहिला आहे नामदेव महाराजांनी आपले भगवत धर्माची पताका त्यांनी मराठी मुलकाच्या पलीकडे नेली उत्तर प्रदेश पंजाब राजस्थान कुठं कुठं सगळं संपूर्ण देशभर त्यांनी बा आपली भागवत धर्माची पताका नेली तिथं रुजवली वाढवली देखील आणि म्हणून वारकऱ्यांना देशभर प्रतिष्ठा मिळवून देणारा हा संत होता आणि म्हणूनच वारकरी हा केवळ वार संप्रदाय नाही ती एक जीवनशैली आहे आणि म्हणून श्री संत नामदेव केवळ महाराष्ट्राचे नव्हते तर ते अखिल विश्वाचे होते आणि म्हणून आजचा हा दिवस महत्त्वाचा आहे ते जितके मराठी माणसांचे आहेत ते शिकांचेही पवित्र ग्रंथ प पवित्र गुरुग्रंथ गुरु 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 साहेबमध्ये संत नामदेवांच्या रचना आहेत आजही गुरुद्वारामध्ये शबद कीर्तन गायलं जातं तेव्हा नामदेव महाराजांच्या बासष्ट रचनाही भक्तिभावाने गायल्या जातात त्यांना नामदेव जी की मुखबानी म्हणून ओळखलं जातं ब्रज भाषेतही त्यांनी रचना केल्या आणि माय मराठी भाषेला संत नामदेवाने अडीच हजार अभंगाचं लेणं दिलं हे आपल्या संत साहित्यातले अलंकार राहिलेले आहेत आणि म्हणून पुढच्या पिढ्यांवर देखील होणारे संस्कार आहेत तुम्हा आम्हाला समजेल अशा सो शो, सोप्या शो, भाषेत मराठी भाषेत अवघड असं तत्वज्ञान संत नामदेव महाराजांनी सहज सोपं करून दाखवलं केवळ भक्तीचा नव्हे तर ज्ञानाचा प्रसार देखील संत नामदेव महाराजांनी केला हे आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे आणि म्हणूनच आज आपण पाहतो या ठिकाणी त्यांची भूमिका जी होती नामु नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लाऊ जगी अशी त्यांची भूमिका होती मला अतिशय समाधान वाटतं की मी मुख्यमंत्री असताना मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळवून देण्यामध्ये माझा खारीचा वाटा होता त्यावेळेस आमच्यासोबत देवेंद्रजी अजितदादा सगळे होते आणि या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी तात्काळ आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याचा निर्णय घेतला हा देखील एक मोठा विषय आहे आणि माझी भाषा अभिजात ठरली कारण श्री संत नामदेव महाराजांच्या रचना मराठीत आहेत तुकोबांच्या रचना ज्ञानेश्वर माऊलीच्या रचना मराठी भाषेत आहेत यांनीच भाषा अमृताने पैजा पैजा जिंकणारी केली आणि म्हणून या ठिकाणी उपमुख्यमंत्री म्हणून काम करत असताना मला वाटतं नामदेव महाराजांच्या आणि इतर ज्या काही संत रचना आहेत त्या भारतात चौदा भाषांमध्ये पोहोचवता आल्या तर फार मोठं काम होऊ शकतं आणि त्यासाठी आपल्याला सगळ्यांना मिळून प्रयत्न करायला हवा सरकार म्हणून जेवढं काही करता येईल ते नक्की आपण करू अशी खात्री आणि शब्द आपल्याला या ठिकाणी देतो आपल्या कीर्तनकलेमुळे प्रत्यक्ष पांडुरंगाला डोलायला लागायचं लागा अशी नामदेव महाराजांची कीर्ती होती आणि अत्यंत निष्ठेने आणि तन्मयतेने त्यांनी वारकरी पंथाचा प्रसार केला बहुजन समाजाच्या सुप्त आकांक्षा जागवल्या त्यामुळेच वारकरी पंथ तळागाळापर्यंत पोहोचू शकला तो सर्वसामान्य जनतेचा संप्रदाय झाला साधू संतांच्या चरणांच्या धुळीचा स्पर्श व्हावा म्हणून पंढरपुरात विठ्ठल मंदिराच्या महाद्वारी पायरीचा दगड होण्यात त्यांनी धन्यता मानली यापेक्षा काय महानता असू शकते आणि म्हणून कुत्र्याने चपाती पळवली तर त्याला ती कोरडी खायला लागू नये म्हणून तुपाची वाटी घेऊन त्याच्या त्याच्यामागं नामदेव महाराज आपण पाहिले यापेक्षा दुसरी माणुसकी आणि भूतदया काय असू शकते एवढंच मी आपल्याला सांगतो आणि खरं म्हणजे हे सगळ्यांनी आचरणात आणलं पाहिजे आचरणात आणलं पाहिजे आमचंही असंच म्हणणं आहे या राज्यात कोणी भुकेला उपाशीपोटी राहता कामाने या राज्यामध्ये कोणी औषधाविना त्याचा जीव जाता कामाने या राज्यामध्ये शिक्षणा वाचून कोणी वंचित राहता कामाने या राज्यातल्या शेतकऱ्याने आत्महत्या करता कामाने या सर्व आमच्या लाडक्या बहिणी लाडके भाऊ लाडके शेतकरी लाडके सर्व ज्येष्ठ यांच्या आशीर्वादानेच हे सरकार आहे तुमचंच सरकार आहे आणि त्यामुळे जे जे काय करायला लागेल ते ते करण्याचं काम आपण करू संत नामदेवांनी देवाला केलेली विनंती कायम लक्षात ठेवायला पाहिजे नामदेवांनी देवाला विनंती केली आहे की देवा मला सतत नम्र राहू दे मला कधीही अहंकारी होऊ देऊ नको अहंकार माझ्या मनाला शिवताही कामा नये माणसात उर्मटपणा आला की तो कधी यशस्वी होत नाही आपल्याला आयुष्यात मोठं व्हायचं असेल तर नम्र राहायला पाहिजे नम्र व्हायला शिकलं पाहिजे थोरांचे चरित्र आपल्याला हेच शिकून जात ती आचरणात आपण आणली पाहिजे ते दुःख भिक्ख काही राहणार नाहीत सगळे गुन्ह्या गोविंदाने या ठिकाणी राहतील आणि म्हणून श्री नामदेव महाराजांनी श्री कृष्ण भेट अतिशय रसाळ पद्धतीने अभंगातून सांगितली आहे ते म्हणतात भक्षुनिया पोहे संतुष्ट जाहाला भक्षुनिया पोहे संतुष्ट जाहाला मग आनंदला नारायण विश्वकर्म्या लागी तेव्हा आज्ञा केली क्षणात रचली सुदामपुरी हे उदाहरण आपल्याला मुठभर कोयांच्या बदल्यात नारायणानं ना ना आपल्या सख्या सवंगड्याला अवघी सुदामपुरी उभी करून दिली हे केवढं मोठं उदाहरण आहे आणि म्हणून माझी देखील अशीच अवस्था आहे मी काही काही छोटी मोठी सेवा केली असेल पांडुरंगाची वाघ पण कितीतरी पटीनं परतफेड तुम्ही मोठ्या पद्धतीने केली यासाठी तुम्हाला धन्यवाद द्यावे तेवढे थोडे आहेत मी तुमचे आभार कुठल्या शब्दात मानू हे मला सांगता येणं ना शक्य नाही आणि म्हणून संत औषध नामदेव महाराजांचे आणि नामदेव महाराजांचे औषध आहे वारकरी संप्रदायाचा देखील मी या ठिकाणी अजन्म ऋणी राहीन एवढंच मी यासाठी सांगतो सर्वसामान्य शेतकऱ्याच्या घरात जन्मलेला मी एक शेतकरी कुटुंबातला मुलगा आहे आणि म्हणून मी मगायशी सांगितलं काही झालं तरी मी कार्यकर्ता म्हणूनच आहे आणि म्हणून कार्यकर्ता म्हणूनच काम करणार आहे लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ ही मोठी ओळख मला मिळाली सगळ्या पदापेक्षा मोठी या क्षणी एवढंच सांगतो जाता जाता लोकसभेचा वसा मी कधी सोडणार नाही या शरीरात रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत हा एकनाथ जनता जनार्दनाची सेवा निरंतर करीत राहील अशी देखील आपल्याला ग्वाही देतो संत नामदेव महाराजांच्या शिकवणीप्रमाणे आम्ही काम करतो आहे आम्हाला तळागाळातल्या प्रत्येकाचा विकास अपेक्षित आहे मागाशी सांगितल्याप्रमाणे आणि महाराष्ट्राच्या तमाम साधू संतांच्या सोबत आम्ही सर्वजण गंभीरपणे उभे आहोत कारण राजकीय अधिष्ठानापेक्षा धार्मिक आणि आध्यात्मिक अधिष्ठान केव्हाही वरचं राहिलेलं आहे आणि म्हणून याची जाणीव आम्हाला आहे आणि म्हणून मी मागही सांगितलं होतं जोपर्यंत हा एकनाथ शिंदे आहे तो आपल्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे साधू संतांच्या केसालाही धक्का लागू देणार नाही असं हे आपल्याला काम करायचं आहे कोणताही पदार असो किंवा नसो आणि म्हणून माझ्या वारकऱ्याला कोणताही त्रास होता कामाने म्हणून आपला खटाटोप चाललेला असतो आणि म्हणूनच या ठिकाणी आपण नेहमी सांगित बघितलं की जेव्हा पा आषाढी वारी होती जेव्हा माझी पूजा होती देवेंद्रजींच्या पूजा पूजा होती पण आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये व्ही आय पी व्ही आय पी म्हणजे कोण व्ही आय पी म्हणजे माझा वारकरी म्हणजे व्ही आय पी आहे हे ब ठरवून आपण काम केलं आणि म्हणून त्यांना सुविधा ज्या आहेत त्याच्यात मी जात नाही आतापर्यंत आपण अनेक निर्णय घेतले सोयी सुविधा केल्या इतिहासात प्रथम वारकऱ्यांच्या दिंड्यांसाठी अनुदान केलं विमाछत्र केलं आरोग्य के तपासणी शिबिरं केली आणि सर्व सुविधा देण्याच्या या ठिकाणी आपला प्रयत्न आहे या ठिकाणी लाखो वारकरी येतात या ठिकाणचा जो काही विकास आहे तो हळूहळू होतो आहे आणि सर्वांना कुणालाही बाजूला ठेवून कुणालाही सर्वांना विश्वासात घेऊनच सर्वांच्या संमतीनेच इथं जे काय होईल ते होईल पांडुरंगाच्या आशीर्वादानेच सगळं होईल आणि म्हणून महाराष्ट्रातले प्रत्येक ब तीर्थक्षेत्र असणाऱ्या मंदिराचा निधी आपल्या सरकारने दोन कोटीवरून पाच कोटी केला कारण मंदिर हे संस्काराचं मुख्य केंद्र आहे तिथून संस्कार आचार विचार देण्याचं काम होतं आपल्या श्रद्धास्थान गोमातेला देखील आपल्या सरकारने राज्यमातेचा दर्जा दिला हे देखील मी या ठिकाणी सांगतो आणि महाराष्ट्र हे आपलं पहिलं राज्य आहे आणि इतिहासात वारकरी संप्रदायासाठी स्वतंत्र महामंडळाची निर्मिती केली आहे अक्षर महाराज त्याचं पुढं काय बघून घ्या नाही पूर्तता करू आपण म्हणजे काय ज्या काय अडचणी असतील त्या सांगा आम्हाला आणि म्हणून सगळ्या अडचणी एक कशाला सांगतात करू करू सगळं करू बघा तुम्हाला मी काय सांगितलं कुणालाही विश्वासात न घेता पुढं विकास ढकलणारं हे सरकार नाही हे तुमचंच सरकार आहे आणि म्हणून तुम्ही स्थापन केलेलं आहे आणि म्हणून या ठिकाणी मी जास्त काय सांगत नाही पांडुरंग हा आपल्या प्र प्रत्येक वारकऱ्यामध्ये असतो धर्मरक्षण करणं ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे आपला आपलं जे काय हे सनातन धर्म आहे आपलं हे काय धार्मिक का अधिष्ठानं आहेत हे पांडुरंगाच्या ज्या काही शिकवणी आहे त्या पुढे नेण्याचं काम आपण करू आज या धर्मसभेने आज जो आमचा गौरव केला मी त्यासाठी पूर्णत आपल्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो शेवटी इतकंच सांगतो वारकरी संप्रदायाच्या सेवेसाठी कटिबद्ध होतो आहे आणि सदैव राहीन ही ग्वाही देतो हो। संतांचे विचार आणि वारकरी सं परंपरा हीच महाराष्ट्राची ओळख आहे महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे वीरांची भूमी आहे छत्रपती शिवाजी महाराजांची भूमी आहे आणि म्हणून संतांचे विचार समाजात रुजवण्यासाठी आणि नव्या पिढीला या परंपरेशी जोडण्यासाठी आपण सगळ्यांनी कटिबद्ध राहिलं पाहिजे आणि पंढरीचा देव प्रत्यक्ष उदार असं संत नामदेव म्हणाला महाराज म्हणाले होते त्यांचा शब्द प्रमाण मानून काल संत सावतामाळी महाराज यांचा समाधी सोहळा पुण्यतिथी या ठिकाणी होता आणि त्याला अ दर्जा दिला दीडशे कोटी निधी पण दिला दिला ना पकडा दिला हां म्हणजे ते मला आठवण करा नाही तर बोलून आणि नंतर मग मला पकडतील तिकडे त्यामुळे जे बोलतो ते करून दाखवायला पाहिजे झाला ना दिलेला शब्द आम्ही पाळणारे लोक आहोत आणि म्हणून दिलेला शब्द आम्ही पाळणारं आपलं सरकार आहे त्याच्या पाठीमागं तुमचे आशीर्वाद आहेत आणि म्हणून मी पुन्हा एकदा जाता जाता नामदेव महाराजांना वंदन करतो विठ्ठल रक्मयाची चरणी नतमस्तक होतो पुन्हा एकदा सर्वांचे आभार मानतो जय जय कृष्ण हरी